सर्वांना नमस्कार, सलाम अलैकुम, जय भीम, जय मल्हार. मित्रांनो, आज बोलणार आहे मी तो विषय फार तसा क्लेशदायक आहे. म्हणजे एकूण राजकीय परिस्थिती खालावली आहेच, जीवनाची मूल्य गेलेली आहेत, पण राजकारण क्षेत्रामध्ये जर अवनती झाली तर ती तेवढ्यापुरतीच नसते, ती जीवनाच्या सर्व क्षेत्रात अवनती होते. आता तुम्ही पहा, हे अगरवाल प्रकरण झालं, ज्याच्या लाडक्या मुलानं अल्पवयीन असताना ती मोठी पोर्श गाडी काहीतरी चालवली, तीही बेकायदेशीर होती, तिची नोंदणी काहीतरी भानगडीचीच. आणि त्याचे वडील मोठे बिल्डर, बिल्डर लोकांनी पुन्हा वाटून घेतलेलं आहे. कोणी ह्या एरियात हा एक बिल्डर, तिथं दुसऱ्या बिल्डरने जायचं नाही, त्या एकमेकांच्या क्षेत्रात हे करायचं नाही, आणि त्याला त्या क्षेत्रातल्या जमिनीचं लूट करायला परवानगी एकमेकांची. त्यांच्यात तेवढं ते नियम पाळले जात आहेत. परंतु संपत्ती निर्माण का होते, तर तुम्ही कुठेतरी कायदा मोडलाय. कायदा मोडल्याशिवाय संपत्ती कोणाकडे साठतच नाही आहेत. म्हणून प्रामाणिक माणसं, कायद्याचं पालन करणारे माणसं हे दुय्यम दर्जाचे नागरिक झालेले आहेत. आणि जे कायदा पाळत नाहीत, नाही त्या भानगडी करतात, गुन्हेगार असतात आणि ते आपल्या डोक्यावर नाचतायत. हेच राजकारणात आहे, हेच समाजकारणात आहे, हेच अर्थकारणात आहे. आणि याचं कारण असं आहे की एकूणच आपण अवनतीला झालो आहोत. आता हे जे अगरवालची केस आहे त्याच्यामध्ये त्याने आपल्या मुलाला गाडी द्यायचं काय कारण, हा पहिला प्रश्न. त्याला काहीच कायद्याची भीती नाही वाटली. माझ्याकडे पैसेच म्हणलं मी काही करू शकतो. आणि ड्रायव्हरला तो सूचना देतो की मुलाला गाडी चालू दे, तू शेजारी बैस. अल्पवयीन मुलाला लायसन्स नाही, काही नाही, कशाचीच भीती वाटत नाही. दुसरं, तो दारू पिऊन जातो. दारू पिणाऱ्यांनी अल्पवयीन मुलांना दारू द्यायची नाही हा कायदा आहे, पण तो त्या कायद्याचं पालन होत नाही. म्हणून जे दारू विक्री मद्य विक्रेते जे आहेत ते मालेमाल झालेत. त्याच्यानंतर असं म्हणतात की नगरसेवक असोत कुठल्याही पक्षाचे किंवा आणखीन काही कुठले पदाधिकारी असोत, लोकप्रतिनिधी असोत, त्यांच्याकडे पैसा आला की ते बिल्डरकडे ठेवतात आणि बिल्डर बरोबर 4 वर्षांनी तो नियम पाळला जातो. म्हणजे ते स्वतःचे कायदे स्वतः करतात. दर 4 वर्षांनी ते दाम दुप्पट करून ते पैसे द्यायचे. म्हणून बिल्डरना बँकांची गरज उरलेली नाही.
पैसा राजकीय लोक जो भ्रष्टाचाराचा पैसा आहे तो बिल्डरकडे लावतात, कारण तो बँकेपेक्षा जास्त पद्धतीने दामदुप्पट होतो 4 वर्षात, आणि बिल्डर तो शब्द पाळतात, ते देतात. असं झाल्यामुळे अत्यंत थर्ड रेट लोक अत्यंत शिखरावर जाऊन बसलेले आहेत आणि ते समाजावर एक बोजा झालेले आहेत. आणि त्याचा बोजा कोण वागवतोय, तर जे कायद्याचं पालन करतात, आपण भानगडी करायला नकोत असं मानतात, सरळ मार्गी असतात, त्यांच्यावर ह्या वाकड्या मार्गानं लूट करणाऱ्यांना आणि कायद्याची मोडतोड करून पैसा मिळवणाऱ्या लोकांचं ओझं बाळगावं लागतंय. म्हणजे असं नाही होत की संपत्ती जादूनं निर्माण होते, ती संपत्ती आपलीच लुटलेली असते इतर लोकांची, आणि त्यांच्या हातामध्ये मात्र काही सामर्थ्य नाही, ते बलहीन आणि हातबल लोक आहेत. आता यांनी मुलाला गाडी दिली, हा विशाल अगरवालचे वडील कोण, तर गोळीबाराची केस त्यांच्यावर चालू आहे. अजय भोसले शिवसेनेचा शहर प्रमुख, त्याच्यावर गोळी झाडली होती. का झाडली होती, तर त्यांचा सख्खा भाऊ हा त्यांचं भांडण होतं, तर मारून टाकायचं. म्हणजे गुन्हेगारी क्षेत्रालाही हे पैशाच्या आधारे आपल्या ताब्यात ठेवतात. म्हणजे त्यांना सामर्थ्याला कायद्याची गरजच नाही, ते त्यांचं सामर्थ्य वेगवेगळ्या मार्गाने मिळवत असतात. तो खटला चालू आहे सेवेपुढे, त्याला ते तारखेला जातात, ह्या ज्या मुलाने ॲक्सिडेंट केला आणि त्याचे आजोबा ते, आणि ह्या मुलांनी जे गाडी चालवली जी त्याला येतच नव्हती, म्हणजे अंगावर घातली आणि बाप तो घालणार हे बापाला माहीत असताना बापाने त्याला ते करू दिलं आणि दोन माणसाचा हकनाक जीव दिला. म्हणजे यांच्या पुढे जीव कोणी द्यायचा, सामान्य माणसाने. आणि ती एक तरुणी एक तरुण हे मारून टाकले त्यांनी त्यांच्या धडकेत. तर हे भयंकरच कृत्य आहे, याच्यावर सर्व जनतेने संताप व्यक्त केला पाहिजे. आणि त्यांना वाचवायला पोलिसांकडे गेल्यावर वाचवायला आणि पोलिसांना चुकीचं डायरेक्शन द्यायला, कायदा मोडायला, तू कायदा मोड रे आम्ही पाठीशी सांगायला राजकीय लोक लगेच धावतात. म्हणजे 2:30 वाजता अपघात झाला तर 3 वाजता पोलीस चौकीवर आमदार येतो. असं अन्य कुठेही माणसांनी सांगावं की मी सामान्य माणूस आहे, माझ्या अडचणीच्या वेळेला आमदार रात्री 2 वाजता 3 वाजता मध्यरात्री मदतीला आला. पण यांना बिल्डरला वाचवण्याचं फार समाजकार्य वाटतं. म्हणजे समाजकार्याची व्याख्या बदललेली आहे. एकदा अवनती सुरू झाली की सगळंच होतं. आणि मग तिथे आले आणि पोलिसांनी गडबड केली आणि त्याला सोडवण्याकरता तोपर्यंत चांगलं खाऊपिऊ श्रीमंतांच्या घरचं जे असतं ते तिथे पोलीस चौकीत मिळालं त्यांना. आणि त्याच्यानंतर अल्पवयीन आहे म्हणून ते जे कोर्ट आहे मूल बाल गुन्हेगारांचं, त्यांच्याकडे जाऊन याला मोकळं सोडण्यात आलं. त्याच्याकडनं लिहून घेतलं आणि त्याला म्हणाले की तू चांगला निबंध लिहून दाखव. म्हणजे विनोदही आहे याच्यामध्ये. म्हणजे खून दोन केले पण तुम्ही निबंध चांगला लिहिला तर सुटणार, असंच संस्कार आहे ना समाजावर होतो त्याच्यामधून. म्हणजे कायदा हा विषयच नाही. आणि त्याच्यानंतर त्याचे वडील आणि तो मुलगा भूमिगत होतात, औरंगाबादला सापडतात. केव्हा इथे मूळ सत्ताधाऱ्यांच्या मध्ये चित्र पालटलं. दुसऱ्या दिवशी साक्षात गृहमंत्री स्वतः आले. आता सगळीकडे संशयाचं वातावरण आहे. लोक अगदी बोलतात इतक्या कोटीचा व्यवहार झाला, 30 कोटीचा व्यवहार झाला, 35 कोटीचा व्यवहार झाला, पण हे काही कोणाला नक्की माहीत नसतं. पण हालचाली ज्या दिसतात त्याच्यावर निष्कर्ष असा काढता येतो काहीतरी ह्या प्रकरणात काळबेरं आहे. कारण त्याशिवाय असं माणसांना सुटका मिळत नाही. इतर कोणाच्या हातून असा गुन्हा झाला तर अशीच वागणूक पोलिसांनी दिली असती का? याच्यातून पोलिसांच्या मनात काळंबेरं आहे का नाही याचा अंदाज नक्की येतो सामान्य माणसाला. आणि मग त्याच्यानंतर अनेक लोक कामाला लागले. अजय भोसले हे एकनाथ शिंदेच्याच शिवसेनेचे, त्यामुळे त्यांच्यापर्यंत कुणीतरी भेटलं. मग त्यांनी गृहमंत्र्यांच्या डोक्यावरून, मुख्यमंत्र्याला अधिकार आहे, कुठल्याही मंत्र्याला तोच नेमतो, त्यामुळे त्याच्या डोक्यावरून तो त्याच्या खात्यामध्ये ढवळढवळ करू शकतो, त्याला ढवळढवळ मानली जात नाही. आणि शिंदेने एक कडक भूमिका घेतली, त्याबरोबर पोलीस परत बदलले. जर पहिल्यांदा बरोबर होते तर मग बदलल्यानंतर जी दुसरी भूमिका घेतली ती चुकीची आहे, किंवा दुसरी भूमिका बरोबर म्हणून पहिली चुकीची आहे. म्हणजे त्याचा अर्थ गृहमंत्री चुकीचे आहेत, मुख्यमंत्री बरोबर आहेत, किंवा मुख्यमंत्रींना चूक म्हणायचं असेल तरच गृहमंत्र्यांबरोबर म्हणता येईल. एकाच वेळी दोघांनाही रास्त भूमिका घेतल्या असं म्हणता येणार नाही. आणि मग चित्र जनतेच्या दबावामुळे झालं. त्याच्यामध्ये थोडंसं श्रेय धंगेकर हे जे आता लोकसभेचे उमेदवार आहेत त्यांना द्यावं लागेल, ते तिथं पोचले, पण त्यांनी जनतेचं प्रतिनिधित्व केलं आणि हे प्रकरण गंभीर आहे असं त्याला चित्र निर्माण झाल्यानंतर पोलिसांनी आपला पवित्रा बदलला आणि मग तो जामीन रद्द केला. भूमिकेत असेल तिथं हुडकून, म्हणजे पोलिसांनी कायद्याने वागायचं ठरवलं तर कोणतीही अडचण त्यांना नसते. पकडायचं म्हटलं तर गुन्हेगाराला बरोबर ते पकडू द्या. याचाच अर्थ गुन्हेगार जेव्हा सापडत नाहीत म्हणतात तेव्हा पोलिसांचंच फेल्युअर असतं. म्हणजे जसं दाभोळकरांचा खून सापडतच नाही, हे कसं काय? हे पोलिसांच्या मनात असतं तर लगेच सापडलं असतं, लगेच गुन्हेगारांना सजा झाली असते. पण त्याच्यात लूपहोल्स ठेवणं आणि पैसा खाणं, म्हणजे भ्रष्टाचाराचा रोग हा इतका वाढलेला आहे, इतका वाढलेला आहे की तो आपल्या सगळ्यांचा गळा एकदा आवळेल. आता वाटेल दुसरे कोण हे दोन तरुण मेले ते आपल्या घरातले मेले नाहीत, पण उद्या तुमच्या घरातले मरतील. कारण राज्यच बेकायदेशीर वर्तन करणाऱ्या लोकांच्या हातामध्ये सगळे आपल्या जीवनाची सूत्र गेलेली आहेत. राजकारणात गेले, समाजकारणात गेले, अर्थकारणात गेले. हे बिल्डर कुठून आणतात पैसे? आणि बिल्डर लॉबीला रास्त नफ्याने माणसं श्रीमंत होतात ते व्हायला हरकत नाही, कष्ट आणि रास्त नफा घेऊन. मग बाकीच्या लोकांनाही श्रीमंत होत. दिवसेंदिवस गरिबांची संख्या वाढती आहे आणि थोडे मुठभर लोक एकदम अतिश्रीमंत होत आहेत. तर हे समाजाच्या रोगटपणाचं लक्षण आहे. आणि याला राजकीय परिस्थिती का कारण असे? कारण सर्व गोष्टींचे शेवटचे महत्त्वाचे निर्णय आणि शेवटचे हे राजकारणात घेतले जातात, त्यालाच राजकीय क्षेत्र म्हणतात. कुठल्याही क्षेत्राचे अंतिम निर्णय ज्या क्षेत्रात होतात. अशी परिस्थिती महाराष्ट्रात यापूर्वी कधी होती तर उत्तर पेशव्याच्या काळात होतं. जेव्हा पेशवे अत्यंत दुर्बळ होते तेव्हा अराजक माजलं होतं, गोंधळ माजला होता आणि ठग आणि पेंढार यांचा सुळसुळाट झाला होता. आता पेंढारी लोक, ठग लोक लोकांना मारायचे, त्यांचं सोनं नाणं लुटायचे, कोणी टॅक्स वसूल करायचं, ज्याची ताकद आहे त्यांनी दुसऱ्याकडनं पैसे लुटायचे. तर मग अशा वेळेला काय करायला पाहिजे राजसत्तेनं? तर राजसत्तेनं त्यांचा बंदोबस्त केला, कारण लोक टॅक्स देतात राज्यसत्तेला आणि आपल्यापेक्षा सर्वात जास्त सामर्थ्यवान संघटना म्हणजे शासन. शासन ज्या वेळेला गुन्हेगारांच्या हातात जातं त्यावेळेला ते दुबळं असतं, पण जनता तरीही शासनाला कर का देते? तर शासन हे सर्वात मोठी संघटना असावी आणि तिने गुन्हेगारांच्यापेक्षा मोठं असावं, म्हणजे उद्या त्यांचा बंदोबस्त करता येईल. म्हणून पेशव्यांनी बंदोबस्त करावा पेंढाऱ्यांचा आणि ठगांचा, असा काळ आला. तर पेशवे काय करायचे, आपली माणसं पाठवायचे आणि त्याच्याशी सौदा करायचे आणि तू इतका खात जा आणि इतका पेशवेच्या तिजोरीला देत जा, अशी महाराष्ट्रात आवाज आहे. बांगरे म्हणून नगर जिल्ह्यातल्या अकोला याच्यात होते, ते जनावरांच्या मागे पैसे गोळा करायचे. मग काय, शेळीला 4 आणे, म्हशीला रुपया, बैलाला रुपया, गाईला काय 8 आणे असं. तर घाटातून उतरणार इगतपुरीला, अकोल म्हणजे नगर जिल्ह्याच्या डोंगरातून खाली उतरणार, त्याच्यावर टॅक्स वसूल करायचे. ते यांनी काय केलं, त्याचा बंदोबस्त नाही केला. त्यांना सांगितलं की याच्यात आमचा वाटा ठेवा. असं शासनाचे लोक जेव्हा वाटा ठेवायला लागतात तेव्हा ही उत्तर पेशवाईचा काळ सुरू होतो. हा मागचा पुरावा आहे, आताचाही तोच पुरावा आहे. म्हणून याचं उत्तर सर्व क्षेत्रात दुरुस्ती करता करता महत्त्वाची दुरुस्ती जर राहून गेली तर ती म्हणजे राजकारणातली. तर राजकारणामध्ये प्रामाणिक लोकांना उचलून धरणं हे जास्त महत्त्वाचं. नाही तर आमदार काय ह्या बोटावरती थुंकी त्या बोटावर करतात. नाही नाही, मी रात्री एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून अर्ध्या रात्री गेलो होतो. अरे पण बिल्डर हाच समाज आहे का? सर्व माणसं बिल्डर आहेत का? बेघर लोकं किती आहेत? बेघर लोकांच्या घरामध्ये काही झालं, दुर्घटना घडली तर तुम्ही जाता का? म्हणून ही लोकशाही नावाला आहे, खरी आली आहे प्रतिनिधीशाही. आणि गेल्या 10-20 वर्षात हे जास्त वाढलं, कारण पंतप्रधानच हा व्यापारी वर्गात झाला. व्यापाऱ्याची दृष्टी काही नसतं अंतकरणात, जनता वगैरे, फक्त समोरचा नफा. आणि मग त्याकरता माणसं मारली तरी हरकत नाही, दंगे धोपे झाले तरी हरकत नाही. भारतामध्ये समाज एकमेकांच्या वेगवेगळे समाज एकमेकांचा द्वेष करायला लागले. भारत तुटला तरी त्यांना घेणं नसतं. आता तो अदानी खराब झालेला कोळसा देतो सरकारला आणि बिलं मात्र जगातला उत्तम प्रतीचा जो कोळसा आहे ऑस्ट्रेलिया कुठून त्याची बिलं देतो. बिलं आणतात, सगळं करतात आणि सरकार अत्यंत तत्परतेनं त्यांची बिलं अदा करतात. नाही का राज्य करण्याचं आहे. राज्यसंस्था ही कुठलाही स्वतःचा इंटरेस्ट नसलेली आणि सर्वांपेक्षा अत्यंत ताकदवान अशी असावी लागते. नाहीतर मुळामध्ये शासन कबूलच का करायचं लोकांनी, की शासनाचं मानणार, शासनाने केलेलं कायदे पाळणार, हे का मानायचं? तर तुम्ही आमच्यापेक्षा सतत जास्त सामर्थ्यवान असला पाहिजे, म्हणजे गैरगोष्टीला तुम्ही आळा घालू शकाल. पण गैरगोष्टीला आळा घालण्याचा प्रकार बंद करून सामान्य माणसांना लोकशाहीमध्ये तुमचं राज्य वगैरे म्हणायचं आणि खरं असतं या प्रतिनिधींचं गुन्हेगारांचं मिळून झालेलं राज्य, आणि यालाच म्हणतात पेशवाईचा उत्तर काळ. तर आपण सर्वांनीच याचा विचार, याला उपाय करता येतो, कारण जनता सार्वभौम असते. जी जनतेची जी पात्रता, जनतेची जी लायकी, त्याप्रमाणे त्यांना शासन मिळतं. तर आपण यांनाही पाठीशी घालतो, जाऊ द्या पक्ष तोडला असू देत, ते राम मंदिर बांधणार आहेत म्हणून इकडं मात कर. राम मंदिर बांधणं हा वेगळा विषय आहे. राम मोदींच्या आधीपासून होता. भाजप रामावर मतं मागते. रामाचा आणि भाजपचा संबंध काय?
राम किती सनातन आहे आणि रामाला जे मानतील ते मानतील, नाही मानणार ते नाही मानतील, हा विषय इथे येतो कसा राजकारणात? तर आता हे झालेलं आहे आणि बिल्डर लॉबीच्या हातामध्ये हे सरकार आहे, आपलं महाराष्ट्र सरकार. त्याच्यामध्ये एकनाथ शिंदेंचं आपण ह्या प्रकरणापुरतं तरी अभिनंदन केलं पाहिजे. आणि बरं झालं असतं की गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं अभिनंदन करता आलं असतं, पण त्यांनी घेतलेली भूमिका एकनाथ शिंदेंना खोडून काढावी लागली. त्या अर्थीच ती रास्त असेल, कारण एकनाथ शिंदे काही एवढी ताकद त्यांच्यामध्ये मानसिक ताकद आहे असं काही दिसत नाही. ज्या अर्थी ते फुटले आणि आज सगळं BJPचं स्क्रिप्ट आपल्या महाराष्ट्रात चालवत आहे. सबंध महाराष्ट्रात संताप आहे भाजपबद्दल, परंतु एकनाथ शिंदे युतीचे लोक, अजितदादा वगैरे हे भाजपचं स्क्रिप्ट चालवत आहेत. तर त्याचा अर्थ ते नकटे असतील, त्यांची काय मजबुरी असेल, पण जनतेची तर मजबुरी नाही. जनता रस्त्यावर येते, शिव्या घालते, भाजपचं उच्चाटन महाराष्ट्रातून होणार असंही जनता म्हणते. तर हा जनतेचा आवाज ऐकूच येत नाही, प्रतिनिधी बहिरे झालेले आहेत आणि बोलता येतं त्यांना, मुके नाही आहेत, पण ते त्यांच्या फायद्याचं बोलतात, जनतेच्या हिताचं बोलत नाहीत. हे दुर्दैव आहे आणि या परिस्थितीविरुद्ध सगळ्यांनी अधिक जागृत होऊन संघटितही व्हायला पाहिजे. आणि याचा उपाय करेक्ट मतदान करणे. मतदान चुकलं की हे सगळं चुकलं पुढचं. हे एवढं या ठिकाणी मला जनतेबरोबर शेअर करायचं होतं.